दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक भागात दोन युवकांवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना सकाळच्या सुमारास घडली. सूरज बेडसे, रोहित शेळके, पवन शिगवण हे सकाळी कामाला जात असताना रस्त्यात त्यांचे पेट्रोल संपल्याने त्रिमूर्ती चौकातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेले असता मागून चार युवकांनी शिवीगाळ करत कोयत्याने त्यांच्यावर हल्ला चढवला. या मारहाणीमध्ये एका युवकाच्या हातावर व पायाला आणि पोटाला तर दुसऱ्या युवकाच्या हाताला धारदार शस्त्राने वार केल्याने गंभीर दुखापत झाली आहे. तर मारहाण करून संशयित फरार झाले आहेत.
माझं नाव सूरज बेडसे. तर आम्ही पेट्रोल वि विशाल पेट्रोल पंपावर चाललो होतो पेट्रोल टाकायला. चार जण आले आणि त्यांनी माझ्या दोस्ताला मारणं चालू केलं. तर मी तिथून पेटे शाळेपासनं पेट्रोल पंपापर्यंत पळत गेलो, तर त्यांनी तिथं पेट्रोल पंपावर डायरेक्ट कोयत्यानी मला मारहाण केली.
अ, किती जणांनी मारहाण केली?
चार जण होते.
काय कारण होतं तुम्हाला मारण्याचं?
काय माहिती, कारण नाही माहिती. आम्ही चाललो होतो फक्त.
मारताना काय बोलत होते ते?
नाही, फक्त बोलत होते कोयता सोड, कोयता सोड.
आणि तुम्ही किती जण होते?
आम्ही तीनच जण होतो, त्याच्यातलं आम्हाला दोन जणांना मारलं.
कुठे चालले होते तुम्ही?
पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकायला.
तक्रार दाखल केली?
हा, तक्रार दाखल केली आता.
याबाबत अंबड police स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास police करत आहेत. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
अ, अंबड police स्टेशन हद्दीत त्रिमूर्ती चौकाच्या पुढे असलेला दत्त मंदिर चौकात अ, फिर्यादी रोहित शेळके हे त्यांच्या दोन साथी मित्रांसोबत जात असताना त्यांना ते थांबलेले होते तिथं. तर दोन बाईकवर चार मुलं आली आणि त्यांना अ, विनाकारण कोयत्याने आणि रॉडने त्याला मारहाण केलेली आहे. त्यामध्ये आपण अंबड police स्टेशन येथे रोहित शेळके हा जखमी झाल्याने बी एन एस कलम एकशे अठरा दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि अ, त्यातील जे अ, विधी संघर्ष बालके होते ते इंदिरानगर police स्टेशनच्या ताब्यात आहे. नंतर आम्ही त्यांना अ, सदर गुन्ह्यात ताब्यात घेणार आहोत. फिर्यादीच्या सांगण्याप्रमाणे त्यात कोयता आणि लोखंडी रॉड होता.
दरम्यान अंबड police स्टेशन हद्दीतील अवैध पार्सल पॉईंट, वाईन शॉपच्या बाहेर सर्रासपणे मद्य पितात, तसेच येथील अवैध धंदे या सगळ्यांची एकंदरीत परिस्थिती बघता अंबड police स्टेशनच्या हद्दीत कायदा व सुव्यवस्थेचे धिंडवडे काढले जात असल्याचं चित्र आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.